नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. तर आजचा व्हिडिओ आपण नेसरीतनं चालू होता, कारण आपण नेसरीतनं Belgav जाणार असू. सोम येता आजाऱ्याचो, तर त्याच्यासोबत आपण नेसरी यायला Belgav ला जाणार असू. तर चला जाऊया. आणि आज एक खुशखबर हा, म्हणजे आपले मधुर जाधव एक लालपरी प्रेमी म्हणून यूट्यूब ID हा, त्याच्यावर आपले 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर ती एक खुशखबर हा. तर चला जाऊया आता Belgav. तर मंडळी, ह्यो असा आजरो फाटो. तर आता सोहम आजऱ्यावर येतलो, तर आपण याची वाट बघूया आहे. तर तोपर्यंत हय बसाया, सावळी सावळीत बसाया. सोहम बाय.
तर मंडळी बघू शकतात, तर मंडळी आमचा Belgav मधला काम झालेला आणि आता आम्ही खडे बाजारमध्ये असू. तर जरा नाश्ता करण्यासाठी म्हणून आपण इलेलो असो अक्षय चौगुले गडहिंग्लजचे रील स्टार फेमस, तर त्यांच्या आपण हॉटेल आहे त्यांचा, तर ते आपण नाश्ता करण्यासाठी इलेलो असू. तर चला जाऊया त्यांना भेटाया. काय म्हणतो, बरं आहे?
काय म्हणतो? एकदम मस्त, एकदम मस्त, खूप छान. काय चाललंय? आहे बरं आहे ना?
बिझनेस Belgav मध्ये कसं चालायला आहे
खूप छान रिस्पॉन्स आहे. बेळगावकरांनी खूप सपोर्ट केला मला, खूप रिस्पॉन्स चांगला आहे. हो.
आणि काय काय भेटतं इथं?
आपल्याकडे इथे मेंगानी गुळाचा चहा भेटतो, कॉफी, लेमन टी भेटते. आपल्याकडे वडापाव आहे, मिसळपाव आहे, वडा सांबार आहे.
तर म्हणजे आता आम्ही आहे चहा आणि वडापाव खालू, मस्तच आहे, एक नंबर. तुम्ही पण एकदा इलात ना Belgav तर खडे बाजारमध्ये जवळच हा, याचा हनुमान मंदिर आहे ना त्याच्या बाजूकच हा, तर नक्की विजिट करा, मस्तच होतो वडापाव. तर आता आमका जाऊ काय नेसरीत, नेसरीत ना मग माका जाऊ काय चंदगडात. तर चला जाऊया. तर मंडळी Belgav, तर मंडळी अरे तर मंडळी Belgav दिला तर एकच प्रॉब्लेम तो म्हणजे सिग्नल जो बघू शकतात असे 5-5 5-5 मिनिटात सिग्नल गावतात. आणि मंडळी जर तुमचा हेल्मेट नसत आणि गाडी RC नसतील तर लगेच फाईन लायतं. त्यामुळे बघू शकता सोहम कसा हेल्मेट घातला ना, कधी न घालणारा माणूस हेल्मेट घातला ना. आता मस्त की जाऊया आपण नेसरी. Belgav vengurla road, हातभर खड्डे. तर मंडळी आता आपण पेट्रोल घालूया. कर्नाटकमध्ये स्वस्त असतं पेट्रोल, त्यामुळे घालून घेऊया आहे. तर मंडळी बघू शकतात ह्या रोडला ना, म्हणजे उदगाव नेसरी रोडला ना फक्त हजरा Belgav एस्टेट दिसतले तुमका. आणि रोड बघू शकतात पूर्णपणे खाली आहे, रिकामी रिकामी रोड. तर मंडळी आता आम्ही नेसरीमध्ये पोचलेलो असतो. बघू शकतात केसा बिसांची पाक वाट लागान गेली. तर हे मस्तपैकी आता चाय पिऊया, थोडीशी थंडी लागायला लागली. तरी तुम्ही पण या थंड थंड वातावरणामध्ये चहा प्यायला गरम गरम.
तर मंडळी सोम आता गेलो आजऱ्याक जाण्यासाठी. तर आता माका नेसरीत ना चंदगडाक जाऊ काय, त्याच्यासाठी ST बघू काय. आता वाजलेत खूप, तर बघूया ST असा का बघू काय पहिला. तर बघूया गावली तर STने जायचा, आता बघूया कशान तरी जाऊ काय, पण STनेच जातले मी. तर चला जाऊया आता चंदगडा. तर मंडळी बघू शकता चंदगड गाडी गेलेली आहे. तर मंडळी आता चंदगड गाडी गावलेली आहे, तर आपण आता जाऊया चंदगडला. तर मंडळी आता मी चंदगड बसस्थानकावर पोचलेलो असे, म्हणजे चंदगडात पोचले मी. तर आजचे व्हिडिओ तुम्ही बघितलं असताना मी Belgav गेलो, म्हणजे नेसरी मार्ग नेसरीत गेलं की पहिला. तर नेसरीतनं मग सोमसोबत, सोमचं थोडं काम होतं ना, तर सोमसोबत मग Belgav गेलो. तर Belgav वरनं मी इलेला असे आणि Belgav आम्ही Akshay Chougule आपलं गडहिंग्लजचं रील स्टार, तर त्यांका भेटलंय मी. तर मस्तच वाटला आजचा व्हिडिओ मस्त, म्हणजे आजचा दिवस पूर्ण मस्तच गेलो. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.